अरे राहुल, रेणुकाची तब्येत खूप बिघडली आहे, तू लवकर घरी ये, नाहीतर खूप उशीर होईल. हे ऐकून राहुलचे हातपाय थरथर कापायला लागले. त्याने लगेच ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि बस पकडून गावी निघाला. रस्ता संपता संपत नव्हता. जसा राहुल त्याच्या बहिणीच्या रेणुकाच्या सासरी तिच्या घरी पोहोचला तशी रेणुका भावाला असं अचानक बघून घाबरली. तिचे हातपाय थरथर कापायला लागले. रेणुका म्हणाली, दादा तू इथे आणि असं अचानक का आलास आणि कशासाठी? छोटंसं गाव होतं. गावची सकाळ रोजच्यासारखी शांत होती, पण पवार काकांच्या घरी रोजच्यासारखे ओरडण्याचे आवाज ऐकू येत होते. गप्प बस ना, तुझ्यासारख्या बिनकामाच्या बाईला लाज वाटत नाही का? महेश वेड्यासारखा ओरडत होता आणि त्यासोबतच तो त्याच्या बायकोला रेणुकाला मारत होता. कधी पाठीवर, कधी हातावर, कधी गालावर, तर कधी केस पकडून जमिनीवर ओढत होता. रेणुकाच्या डोळ्यातून पाणी यायचं बंद झालं होतं. तिच्या डोळ्यात फक्त एकटेपणा दिसत होता आणि एवढं सगळं होऊनसुद्धा ती सगळं शांतपणे सहन करत होती, कारण तिच्यावर असलेले संस्कार आणि समाजाने घातलेल्या बेड्यांनी तिला बांधून ठेवलं होतं. तिच्या लग्नाला 4 वर्ष झाली होती. महेशसोबत लग्न करून ती सुखी संसाराची मोठमोठी स्वप्न घेऊन या घरात आली होती. पण 2 महिन्यांच्या आतच तिला हे समजलं होतं की तिच्यासाठी हे घर नसून जेल आहे आणि महेश त्या जेलचा जेलर आहे. महेश एक बेरोजगार, दारुडा आणि बायकोवर अत्याचार करणारा नवरा होता. तो फक्त बायकोसमोर त्याचा पुरुषार्थ दाखवत असायचा. त्याच्याजवळ फक्त एकच कला होती, ती म्हणजे बायकोला मारणं आणि तिच्यावर रागवणं. रेणुकाचे आई-बाबा ती लहान असतानाच वारले होते. तिला एक भाऊ होता, राहुल, पण तो बाहेर शहरात नोकरी करत होता. पण रेणुकाने तिच्या भावाला कधी सांगितलं नव्हतं की तिच्यासोबत या घरात काय काय होतं ते. एक दिवस रेणुका तिच्या सासूला रंजनाताईंना जेवण वाढत होती. जेवणाचा एक घास तोंडात घालताच मोठ्या आवाजात ओरडत म्हणाल्या, अगं सुनबाई, हे कसलं जेवण बनवलं आहेस? आमटीमध्ये तर जरा पण मीठ नाही. त्या मोठ्या आवाजात यासाठी बोलल्या की त्यांचा आवाज त्यांच्या मुलाला महेशला ऐकू जाईल. त्या पण सुनेच्या आयुष्यात आगीत तेल ओतायचं काम करत होत्या. सुनबाई, तू तर फक्त या घरची इज्जत घालवण्यासाठी आली आहेस. एकतर तू अनसोटी आहेस, तुला मूलबाळ नाही आणि वरून तुझ्या हातच्या जेवणाला अजिबात चव नाही. अगं तुझ्या अंगात कुठला गुण तरी आहे का? माझा मुलगा तर तुझ्याशी लग्न करून आयुष्यभरासाठी शिक्षा भोगत आहे. रंजनाताईंची टोमणे ऐकून रेणुका मान खाली घालून उभी होती. तिचे ओठ फाटलेले होते, डोळे रडून रडून सुजले होते आणि मनात कसलीच भावना नव्हती. मन उदास होते. राहुल रेणुकाचा मोठा भाऊ होता. तो पुण्यात एका मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर होता. बहिणीच्या लग्नानंतर कधी कधी फोनवर त्याचं बोलणं होत असायचं. तेव्हा रेणुका जाणून बुजून हसायचं नाटक करून खुश असल्यासारखं दाखवत होती, कारण तिच्या भावाला टेन्शन येऊ नये.
रेणुकाजवळ तिचं आपलंसं कोणी नव्हतं, ज्याच्याजवळ ती तिच्या मनातलं असलेलं दुःख, तिच्या भावना व्यक्त करेल. जर कोणी होतं तर ते शेजारच्या राहणाऱ्या कमलात्या होत्या. त्या कधी कधी तिची सासू घरात नसताना तिला भेटायला यायच्या. त्या दिवशी काहीतरी झालं होतं, जेव्हा महेश एखाद्या नराधमासारखा तिला मारत होता. केसाला धरून जमिनीवरून ओढत तिला मारत होता. जेव्हा कमलात्याला तिची ही अवस्था बघवली नाही तेव्हा त्यांनी लगेच तिच्या भावाला राहुलला फोन केला आणि म्हणाल्या, राहुल बाळा लवकर ये, रेणुकाची अवस्था खूप खराब आहे, तू लवकर ये नाही तर उशीर होईल. हे ऐकून राहुलचं काळीज थरथर कापायला लागलं. त्याने लगेच ऑफिसमधून सुट्टी घेतली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी बहिणीच्या गावाची येणारी बस पकडली. रस्ता संपता संपत नव्हता आणि मनात एक कसली तरी भीती बसली होती. डोक्यात वेगवेगळे विचार चालू होते. शेवटी अंधार पडत आल्यावर राहुल रेणुकाच्या सासरी पोहोचला. त्याने जशी दारावरची बेल वाजवली आणि रेणुकाने दरवाजा उघडला. अचानक असा भावाला समोर बघून ती घाबरली. तिचे पाय थरथर कापायला लागले. ती घाबरलेल्या आवाजात म्हणाली, दादा तू इथे अचानक कसा काय आलास? बहिणीची रेणुकाची अशी अवस्था बघून त्याच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तो म्हणाला, रेणुका मी तुझा मोठा भाऊ आहे आणि तू मला विचारत आहेस का आला आहेस म्हणून? राहुलने तिचे रडून रडून सुजलेले डोळे बघितले. तिचे फाटलेले ओठ, हातावर मारलेल्याच्या खुणा दिसत होत्या. त्याने प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि म्हणाला, रेणुका हे सगळं काय आहे काय माहीत. कितीतरी दिवसांनी असं प्रेमाने कोणीतरी तिच्या डोक्यावर हात ठेवला होता. प्रेमाने तिची विचारपूस करत होतं. रेणुका स्वतःला सावरू शकली नाही आणि भावाच्या गळ्यात पडून जोरजोरात रडायला लागली. ती रडत राहिली आणि तिचं सगळं दुःख तिच्या डोळ्यातल्या पाण्यासोबत बाहेर आलं. ती रडत भावाला म्हणाली, दादा इथे मला रोज मारत असतात. त्यांना मला मारायला कुठलंही कारण लागत नाही. रोज टोमणे शिव्या ऐकून घ्यायला लागतात. त्याच्यापुढे रेणुका काही बोलू शकली नाही. ती हुंदके देत होती. बहिणीचे बोलणं ऐकून राहुलच्या डोळ्यातल्या पाण्यासोबतच त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसायला लागला. तो तिला शांत करत म्हणाला, बस रेणुका, तू खूप सहन केलं आहेस. आता खूप झालं. आता तुझा भाऊ तुझ्या पाठीमागे उभा आहे. तुला अजून सहन करायची काही गरज नाही. राहुल सगळी रात्र झोपू शकला नाही. या कुशीवरून त्या कुशीवर त्याने सगळी रात्र घालवली. त्याच्या डोळ्यासमोर बहिणीचा जखमी चेहरा फिरत होता. घरात कुणालाच माहीत नव्हतं की रेणुकाचा भाऊ राहुल आला आहे. दुसऱ्या दिवशी पहाटे पहाटे जशी सूर्याची किरण बाहेर अंगणात पडली तोपर्यंत राहुलने स्वतःला थांबवलं होतं. स्वतःचा राग कंट्रोल केला होता आणि मनात ठरवलं होतं की रेणुकाच्या जीवनात अजून अंधार होऊन द्यायचा नाही. तेवढ्यात त्याला रेणुका किचनमध्ये जाताना दिसली. तो सरळ किचनमध्ये गेला आणि तिला थांबवत म्हणाला, रेणुका, आज सकाळचा चहा नाश्ता बनणार नाही. तू जाऊन खोलीत आराम कर, बाकीचं सगळं मी बघून घेतो. भावाचं बोलणं ऐकून रेणुका हैराण झाली आणि म्हणाली, पण दादा, सासूबाई आणि महेश? रेणुकाचं बोलणं ऐकून राहुल म्हणाला, आजपासून ते तुला काही बोलणार नाहीत. राहुल मोठ्या आवाजात म्हणाला. तेवढ्यात महेशचा मोठा आवाज त्याच्या खोलीतून आला. तो म्हणाला, अगं ये रेणुका, माझा चहा कुठे आहे? बनवला आहेस का नाही? का आज परत तुला तुझी जागा दाखवून देऊ? महेशचा आवाज ऐकून राहुलने रागात त्याच्या खोलीकडे बघितलं आणि रागात तो पावले टाकत किचनमधून बाहेर येत मोठ्या आवाजात गरजत म्हणाला, महेश. महेशने मागे वळून बघितलं आणि म्हणाला, अरे कोण आहेस तू आणि माझ्या घरात काय घ्यायला आला आहेस? राहुल म्हणाला, अच्छा, दारूच्या नशेत तू एवढा बुडाला आहेस की तू मला ओळखलं पण नाहीस. मग ठीक आहे, मी माझी ओळख करून देतो. मी रेणुकाचा मोठा भाऊ आहे. माझं नाव राहुल आहे आणि आता रेणुकाला तुझ्यासारख्या राक्षसापासून वाचवायला आलो आहे. राहुलचं बोलणं ऐकून महेश त्याच्यावर जोरात जोरात हसायला लागला आणि म्हणाला, अच्छा, म्हणजे तू तोच मोठा भाऊ आहेस का जो स्वतःच्या बहिणीला असं सोडून पुण्याला पळून गेला होतास? राहुलने रागात महेशची कॉलर पकडली आणि म्हणाला, बस झाला, खूप झालं महेश. या 4 वर्षात तू माझ्या बहिणीची कशी अवस्था करून ठेवली आहेस, तिला रोज मारत आहेस. तेवढ्यात महेश रागात मोठ्या आवाजात म्हणाला, राहुल, आज नाही सोडणार तुला. महेशचा आवाज ऐकून त्याची आई पण खोलीतून बाहेर आली. राहुलला आणि महेशला असं एकमेकांना पकडलेलं बघून राहुलवर ओरडत म्हणाली, अरे अरे, हा काय फालतूपणा आहे? तू आमच्या घरी येऊन आम्हालाच धमकावत आहेस? मागून महेशच्या आईचा आवाज ऐकून महेशची कॉलर पकडून तसाच रागात मागे फिरत राहुल म्हणाला, तुम्ही पण माझ्या बहिणीला त्रास द्यायला कुठे कमी पडला नाहीत काकू. तुम्ही तिला तुमची घरची सून नाही तर कामवाली बनवून ठेवली. पण आजपासून सगळं काही बदलणार. इकडे बिचारी रेणुका भावाला आणि नवऱ्याला असं भांडताना बघून घाबरून भीतीने त्यांची भांडणं सोडवायला पळत त्या दोघांच्या मध्ये आली आणि म्हणाली, प्लीज दादा, भांडण करू नकोस, मी ठीक आहे. राहुल म्हणाला, आज नाही रेणुका, आज तू गप्प बसणार नाहीस. या दोघांनी केलेल्या घाण कर्माची शिक्षा त्यांना मिळणार आहे. कसं तरी रेणुका आणि तिच्या सासूने दोघांना एकमेकांपासून वेगळं केलं. खरे पण राहुलला माहीत होतं की हे भांडण घराच्या आत असं त्याला एकट्याला जिंकता येणार नाही. त्यामुळे काहीतरी विचार करून त्याने गावच्या पंचांना महेशच्या घरी बोलावलं आणि पंचायत बसवली. त्यात गावातले मोठमोठे लोक, त्यांचे पाहुणे जमा झाले होते. राहुलने सगळ्यांसमोर रेणुकाच्या जखमा दाखवल्या, तिचे मेडिकल रिपोर्ट आणून ठेवले आणि आजूबाजूच्या लोकांची साक्षी घेतल्या. आजूबाजूच्या सगळ्या लोकांनी बघितलं की महेश रेणुकाला रोज जनावरासारखा मारत असतो. महेश एखाद्या गुन्हेगारास असल्यासारखा कोपऱ्यात उभा होता.
पंच म्हणाले, महेश, तू तुझ्या बायकोला मारलं आहेस, शिव्या दिल्यास आणि अजून तू तिला साधं माणूस पण समजला नाहीस. जनावर असल्यासारखं तिला मारत राहिलास. त्यामुळे आज ही पंचायत तुला समाजातून बहिष्कृत करत आहे. आमच्या समाजात तुझ्यासारख्या राक्षसासाठी अजिबात जागा नाही. आणि रेणुकाच्या मनात असेल तर ती तुझ्यापासून घटस्फोट घेऊ शकते आणि तिची इच्छा असेल तर ती तुला पोलिसांच्या ताब्यात पण देऊ शकते. आम्ही तिच्या प्रत्येक निर्णयावर तिच्यासोबत असू. रेणुकाला विचार करायला एक दिवसाची मुदत दिली. रेणुकाचा जो काही निर्णय असेल तो पंचायतीला मान्य असेल. पंचायतीसमोर निर्णय ऐकून सगळं गाव रेणुकाच्या बाजूने उभे राहिलं. सगळ्या गावात रेणुकाच्या बाजूने उभे राहिलेले बघून महेशची हालत खराब झाली आणि अजून तो सगळ्या समाजात बदनाम झाला होता. सगळ्या गावात त्याच्या वाईट गुणांची चर्चा सुरू होती. त्याला शिव्या देत होते आणि त्याची आई शांतपणे एका कोपऱ्यात उभी राहून स्वतःला आणि मुलाला असं बदनाम होताना बघत होती. हे त्यांचं घर नव्हतं जिथे फक्त त्यांचेच राज्य चालत होते, पण हा समाज होता आणि समाज प्रत्येक वेळी खरं बोलणाऱ्याची आणि सत्याची बाजू घेतो. तेवढ्यात राहुलचे डोळे रागाने लाल झाले होते. तो महेशच्या बाजूला आला आणि म्हणाला, जर रेणुकाने एक कंप्लेंट केली तर तू आयुष्यभरासाठी जेलमध्ये सडत पडशील. सगळी पंचायत आणि गाव त्याच्या विरोधात जात आहे हे बघून महेश घाबरला आणि पळत रेणुकाच्या जवळ आला आणि म्हणाला, रेणुका प्लीज मला माफ कर. मी मला बदलण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. इथून पुढे मी तुला एका शब्दाने काही बोलणार नाही. अचानक असं महेशचं बदललेलं रूप बघून रेणुका शांतपणे उभी राहिली. महेश तिच्यापुढे हात जोडून माफी मागत उभा होता आणि रेणुका गप्प उभी होती. उद्या तिला तिचा निर्णय पंचायतीसमोर सांगायचा होता. रात्रीच्या भयान अंधारात तिच्या डोळ्यावर अजिबात झोप नव्हती. दादाचा प्रत्येक शब्द, महेशचे असे हात जोडून उभं असणं, सासूचा गप्पपणा, सगळं काही एखाद्या वादळासारखं तिच्या मनात चालू होतं. तेवढ्यात राहुल तिच्या जवळ आला आणि प्रेमानं म्हणाला, रेणुका, आता निर्णय तुझा असेल. माफ करशील का सोडून देशील? जे तुला हवं असेल ते तू कर, कारण सगळं सहन तू केलं आहेस. भावाचं बोलणं ऐकून रेणुका गप्प बसली. खूप विचार केल्यानंतर थोड्या वेळानं म्हणाली, दादा, जर मी इथून निघून गेले तर सगळे लोक असंच म्हणतील की अजून एका बाईला तिचं घर सांभाळता आलं नाही. सगळे आरोप तर माझ्यावरच लागतील ना? राहुल म्हणाला, रेणुका, रोज नवऱ्याचं मार खाणं याला घर सांभाळणं म्हणतात का? राहुलने कटू सत्य रेणुकासमोर ठेवलं, जे ऐकून रेणुकाने मान खाली घातली आणि डोळ्यात पाणी आणत म्हणाली, सत्य तर हे आहे दादा की खरंच मी खूप थकले आहे. आता अजून माझ्यात सहन करण्याची ताकद उरली नाही. पण जायच्या अगोदर एकदा मला महेशसोबत शेवटचं बोलायचं आहे.
फक्त आम्ही दोघं. रेणुकाचे बोलणे ऐकून राहुल काहीच बोलला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी रेणुकाने महेशला तिच्या खोलीत बोलवलं. महेश मान खाली घालून तिच्यासमोर येऊन उभा राहिला. त्याला बघून रेणुका म्हणाली, महेश, का तुम्हाला जरा पण लाज वाटली नाही की सगळ्या गावासमोर, भरल्या पंचायतीसमोर मला मारण्याची गोष्ट समोर आली? महेश गप्प उभा होता, काहीच बोलला नाही. रेणुका म्हणाली, का तुम्हाला मला मारताना एकदा पण माझ्यावर दया आली नाही? महेश हळू आवाजात म्हणाला, रेणुका, मला माफ कर, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली. मी खरंच बदलण्याचा प्रयत्न करेन. मला फक्त एक संधी दे. रेणुकाने एकटक महेशच्या तोंडाकडे बघितलं. तिला हे चांगलंच माहीत होतं की महेश हे सगळं नाटक फक्त तिचा निर्णय बदलण्यासाठी करत आहे. महेश त्या कुत्र्यांच्या शेपटीसारखा आहे जो कधीच सरळ होणाऱ्यांमधला नाही. त्यामुळे रेणुका शांत आणि मोठ्या आवाजात म्हणाली, आता खूप उशीर झाला आहे महेश. आता मी स्वतःला अजून दुखवू शकत नाही. तुम्ही मला आतून एवढं तोडलं आहे की परत उभं राहण्याची माझी इच्छा मेली आहे. आणि जरी मी परत आयुष्यात उभी राहिले तरी मी तुमच्यासोबत कधीच राहणार नाही. तिचं बोलणं ऐकून महेश हैराण होऊन रेणुकाकडे बघत म्हणाला, म्हणजे याचा अर्थ काय आहे? तू मला कायमचं सोडून जाणार आहेस? रेणुका म्हणाली, मी तुम्हाला घटस्फोट देऊन इथून कायमची निघून जाणार आहे. हे ऐकून महेशच्या पायाखालची जमीनच सरकली. काही वेळानंतर रेणुका पंचायतीसमोर उभी राहिली आणि ताट मानेने तिने तिचा निर्णय स्पष्ट शब्दात सुनावला आणि 15 दिवसात तिने घटस्फोट घेण्यासाठी कोर्टात अर्ज दिला. राहुलने तिची साथ प्रत्येक पावलावर दिली. रेणुकाच्या निर्णयावर गावात काही लोकांनी चर्चा जरूर केली, पण गावातल्या खूप बायकांनी तिच्या निर्णयाचा आदर केला, प्रशंसा केली. आता रेणुका एकटी स्वतंत्र होती, पण निडर होती. आता तिला तिच्यासारखे अत्याचार सहन करणाऱ्या बायकांसाठी काहीतरी करायचं होतं. तिला असं वाटत नव्हतं की जे दुःख, जो त्रास तिने सहन केला आहे तो अजून दुसऱ्या कोणीतरी करावा. त्यामुळे काही महिन्यानंतर तिने एक NGO join केला, जो घरगुती अत्याचारावर शिकार झालेल्या बायकांची मदत करतो. रेणुका आता तिच्या नवीन आयुष्यात खूप रमली होती. प्रत्येक दिवस ती महिलांना खंबीर बनवायला शिकत होती. आणि इकडे महेशच्या आयुष्यात अंधार पसरला होता. घटस्फोट आणि सगळ्या गावात बदनाम झाल्यामुळे त्याला कुठेही दुसरं स्थळ मिळत नव्हतं. गावातल्या लोकांनी बोलायचं बंद केलं. स्वतःला गावापासून लांब आणि घरापासून लांब ठेवण्यासाठी त्याने नोकरी करायला सुरुवात केली. पण जसं तिथे काम करणाऱ्या लोकांना समजलं की महेशने त्या बायकोवर अत्याचार केल्याची केस चालू आहे, तसे त्याला नोकरीपासून पण हात धुवायला लागला. त्याची नोकरी सुटली. गावातल्या लोकांची टोमणी, बायकांची टोमणी ऐकून त्याच्या आईने स्वतःला घरात बंद करून घेतलं. त्यांना घरातून बाहेर पडायची भीती वाटत होती. त्यामुळे त्या सारख्या आजारी राहायला लागल्या.
असं वाटत होतं की त्या घरात कोणीच राहत नाही. रेणुकाशिवाय घर बकास दिसत होतं. एक दिवस महेश दारूच्या नशेत एकटाच बसला होता. जेव्हा त्याने रेणुकाचा जुना फोटो बघितला तसं त्याच्या डोळ्यातून आपोआप पाणी यायला लागलं. अचानक त्याच्या तोंडातून शब्द निघाले, त्यावेळी मला समजलं असतं तर आज अशी माझी वाईट अवस्था झालीच नसती. पण आता या सगळ्या गोष्टीला खूप उशीर झाला होता. आता पश्चाताप करण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा कुठलाही पर्याय उरला नव्हता.